सत्तर टक्के संमती असूनही मंजुरी नाही, प्रशासनावर संतप्त झोपडपट्टी धारकांचा दबाव. पाटील इस्टेट झोपडपट्टीतील नागरिकांचा संताप उफाळून आला आहे. सर्वे क्रमांक पासष्ट व सहासष्ट येथील झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांनी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण अंतर्गत एस आर ए प्रकल्पासाठी सत्तर टक्के संमती मिळवून पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रस्ताव सादर केला होता. तरीही प्रशासनाने प्रस्तावाची तपासणी व मंजुरीस विलंब लावल्याने परिसरात रोष आणि असंतोष वाढत चालला आहे. काही स्वयंघोषित पुढारी प्रकल्पाला विरोध करण्यासाठी दुबार संमती गोळा करण्याचा प्रयत्न करत असल्याने नागरिकांमध्ये भीती आणि अस्वस्थतेचे वातावरण देखील निर्माण झाले आहे. याला विरोध करत Republican Party of India, Bahujan Ekta Parishad, mass movement आणि इतर संघटनांनी झोपडपट्टी धारकांना न्याय मिळावा यासाठी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. आमच्या हक्कासाठी लढू, प्रशासनाने तातडीने निर्णय घ्यावा असा एल्गार नागरिकांनी दिला असून प्रकल्प मंजूर झाल्यास झोपडपट्टीतील हजारो कुटुंबांना त्यांच्या हक्काचे घर आणि सुविधा मिळणार आहेत. प्रशासनाने विलंब थांबवून तत्काळ कार्यवाही करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा देखील नागरिकांनी यावेळी दिला आहे. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका.
माझं नाव Shyam Sadaphule, Republican Party of इंडियाचा पुणे शहराचा सरचिटणीस. पा सर्वे नंबर पासष्ट सहासष्ट पाटील इस्टेट झोपडपट्टी. ही पाटील इस्टेट झोपडपट्टी बसवण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांचा सिंहाचा वाटा असून त्या ठिकाणी आमचे धडाडीचे कार्यकर्ते स्वर्गीय बुद्धवासी सन्माननीय ते सूर्यकांतजी सरोगड हे त्या ठिकाणी काम करत होते आणि त्यांनी ती वस्ती बसवण्यासाठी खूप मेहनत घेतली. सुरुवातीचं त्या ठिकाणचं जे लाईट बिलसुद्धा आलं होतं हे भारतीय दलित पॅन्थर या नावाने आलं होतं. तर अशा ह्या वस्तीमध्ये आमचा जिव्हाळ्याचा संबंध असून त्या ठिकाणी सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली, परंतु ती टेंडर प्रक्रियासुद्धा रद्द करण्यात आली. यानंतर त्या ठिकाणी समीर शेख जे लहानाचे मोठे झाले या बांधकाम व्यावसायिकाशी पाटील इस्टेट झोपडपट्टीतल्या नागरिकांनी आणि सर्व त्या ठिकाणी तळागाळामधल्या राहणाऱ्या लोकांनी संपर्क साधून त्या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण प्रकल्प राबवावा अशी विनंती केल्यानंतर समीर शेख यांनी पुढाकार घेतला आणि त्या ठिकाणी अवघ्या काही महिन्यामध्ये समीर शेख यांना सत्तर टक्के संमत्या झोपडपट्टी धारकांनी दिलेल्या आहेत. आणि त्याच्यासाठी आम्ही प्रथमतः समीर शेख आणि त्या ठिकाणी राहणाऱ्या सर्व पाटील इस्टेट झोपडपट्टी धारकांचं अभिनंदन करतो की त्यांनी त्या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण अंतर्गत एस आर ए प्रकल्प राबवण्याकरता समीर शेख यांना सत्तर टक्के संमत्या दिल्या. या ठिकाणी आता आता सध्या आपल्या पत्रकार परिषदेच्या ह्याच्यामधून आम्हाला झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण अधिकाऱ्यांना सुद्धा ही विनंती करायची की जो समीर शेख यांनी जो प्रस्ताव आपल्याकडे दाखल केलेला आहे हा प्रस्ताव पंधरा जुलैला दाखल केलेला आहे.
नाही, आता आजच्या घडीला आजच्या घडीला ऐका ना.
आज पंधरा जुलैनंतर हा सप्टेंबरची दहा तारीख आहे आणि आज तागायत त्या प्रस्तावाला मास्टर क्रमांक मिळालेला नाही आहे. आपण स्क्रुटनी का केलेली नाही आहे? आपण कुणाच्या दबावाखाली आहात का? हा एस आर ए प्रकल्प अधिकाऱ्यांना आम्हाला प्रश्नचिन्ह आहे की आपण आत्तापर्यंत या प्रस्तावाला मान्यता मिळाली पाहिजे होती. आपण मान्यता देण्यास दिलगिरी दिरंगाई केल्यामुळं त्या ठिकाणी पुन्हा एकदा कुणीतरी विकसक पुन्हा झोपडपट्टी धारकांची फसवणूक करतोय, पुन्हा संमत्या गोळा करतोय. हे कुठंतरी झोपडपट्टी धारकांना त्या ठिकाणी एस आर ए प्रकल्प होऊ नये अशा पद्धतीने त्या ठिकाणी काम चालू आहे आणि याला आम्ही तीव्र विरोध करतो. ज्या ठिकाणी झोपडपट्टी धारकांची फसवणूक होत असेल त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष पूर्ण ताकदीनिशी उभं राहील आणि आम्हाला हेच सांगायचे, त्या ठिकाणी जर सुरुवातीला प्रस्ताव दाखल केलेला आहे त्याला लवकरात लवकर मान्यता मिळावी अशी या ठिकाणी एस आर ए प्रकल्प अधिकाऱ्यांना देखील विनंती करतो आणि झोपडपट्टी धारकांना एक या ठिकाणी विनंती करतो की कुणाच्याही भूल थापांना आपण बळी पडू नका आणि आपण जे संमती दिलेले आहेत आपल्याला आहे त्या ठिकाणी बावीसशे घरं मिळतील, समीर शेख यांच्या माध्यमातूनच ती मिळतील, त्यामुळं आपण कुणाच्या भूल थापांना बळी पडू नका. धन्यवाद.
बरं, अजून तरी हा विषय तळ्यात मळ्यात आहे. जर हा विषय तुमच्या हिशोबाने झाला नाही तर पुढची रणनीती तुमची काय असणार आहे, थोडक्यात सांगा
रिपब्लिकन पक्ष झोपडपट्टी धारकांच्या पाठीशी उभा राहणारा पक्ष आहे, रस्त्यावरती उतरणारा पक्ष आहे. झोपडपट्टी धारकांना त्यांच्या हक्काची पक्की घरं मिळावी यासाठी आम्ही एस आर ए प्रकल्प अधिकारी असेल, मंत्रालय असेल, ज्या ठिकाणी प्रशासकीय काम त्या ठिकाणी चालतं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा काढून हे आंदोलन तीव्र करू.
त्यांना.
युवराज सिंह जुनी, पाटील इस्टेट पुणे पाँच, जूने बॉम्बे पुणे हाईवे रोड, पाटील इस्टेट। या कम से कम सत्तर से अस्सी साल हो गया हमारे पिताजी ने झोपड़पट्टी बसाई ली। अभी तक अभी तक हम तकलीफ में निकाल रहे। अभी तक अभी तक मैं पचास साल का हो गया, बुढ़ा हो गया, अभी तक हमारे पिताजी गुजर गए ले। तो ये झोपड़पट्टी हमारे पिताजी ने कम से करते बढ़ाते बढ़ाते अभी अढ़ाई झोपड़पट्टी हो गई, अढ़ाई सौ कम से कम पाटील इस्टेट के अंदर। और काजी चाट।
मी मास मुवमेंट संघटनेचा संस्थापक अध्यक्ष भाई जगताप. पुण्यामध्ये शिवाजीनगर या ठिकाणी पाटील शेठ हा एरिया आहे. या एरियामध्ये समीर शेख हे बिल्डर आहेत. ते लहानाचे मोठे या वस्तीमध्ये झाले आहेत. लोकांचं असं म्हणणं होतं की या पाटील शेठ एरियामध्ये एस आर ए झाली पाहिजे. लोकांनी जवळजवळ समीर शेख यांना सत्तर टक्के परवानगी दिलेली आहे, संमती दिलेली आहे. तसेच प्रस्ताव दाखल केलेला आहे. त्यांनी प-, प्रस्ताव पहिला दाखल केलेला आहे, परंतु काही, अ, बाहेरची मंडळी येऊन त्या प्रस्तावाच्या विरोधामध्ये दुसरा प्रस्ताव बेकायदेशीरपणे राबवत आहे. याच्या निषेधामध्ये आम्ही इथं जमलेलो आहे. बाहेरचे लोकांचा इथं कार्य करत असतील, मास मुवमेंट संघटना पाटील शेठच्या वस्तीच्या सोबत आहे.
बाहेर बाहेर तुम्ही अ, जे आता म्हणताय की दुसरे लोक प्रस्ताव वगैरे मारतायत, हे करतायत, त्याचे काय पुरावे आहेत का तुमच्याकडे?
भाऊ भाऊ भाऊ
लोकांका पुरा लोक बोलतात ना, बेकायदेशीर चालले आहेत, दमदाटी चालली, हुकुमशाही चाललेली आहे.
भाऊ किती उमर आहे त्या वस्तीमध्ये आणि त्यांच्या मागण्या काय आहेत?
बावीसशे उमरत आणि लोकांची मागणी की समीर शेख जे, समीर शेख यांचा प्रस्ताव टाकला आहे त्यांची आम्हाला मान्यता आहे.
असं आम्ही ऐकलंय की काही लोक त्यांच्या विरोधात आहेत, काही लोक त्यांच्या सोबत आहेत, तर ह्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
काही लोकांचं कसं आहे, काही लोकांना पैसे पाहिजे आणि समीर समीर शेखला विरोध करायचा आहे.
ठीक आहे, बस.
मी बहुजन एकता परिषद या बहुजन सर्व आरा वर्गाच्या लोकचळवळीचा जिल्हाध्यक्ष आहे आणि मागील जवळजवळ सहा महिन्यापासून पाटील इस्टेट झोपडपट्टी पुणे येथील काही तरुण महिला या सतत सातत्याने माझ्या संपर्कात आहेत आणि ते वारंवार मला पत्रव्यवहार करत आहेत, मला सांगत आहेत की आमच्या झोपडपट्टीचा पुनर्वसन करायचं आहे आम्हाला आणि त्याकरता आम्ही आमच्या पसंतीचे जे आमच्या स्थानिक भागामध्ये राहतात त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. कारण की मागील वीस वर्षापासून त्यांची पुनर्वसनाच्या नावाखाली जी फसवणूक झालेली त्या फसवणुकीतून त्यांना वाचण्याचं आहे, त्या फसवणुकीतून त्यांना बाहेर पडायचं आहे. तर त्यांच्या ज्या विश्वासाचे
भाऊ, नेमकी नेमकी फसवणूक काय झाली?
त्यांना दोन हजार आठमध्ये पुराचे पाणी येते, तुमचे घरं पुरामध्ये जातात, तुम्हाला ड्रेनेजचे प्रश्न आहेत, तुम्हाला आग लागते झोपड्यांना, अशा पद्धतीचे त्यांना सांगितलं जातं आणि तुम्हाला आम्ही चांगले घरं देऊ आणि पक्के घरं देऊ.
हे प्रकरण कधीपासून चालू आहे आणि आज लोकांच्या काय म्हण काय म्हणणं आहे लोकांचं?
आज लोकांचं म्हणणं असं आहे की आता सहा महिन्यापासून तर मला माहिती आहे, सहा महिन्याच्या कालावधी मला जे माहिती आहे ती माहिती मी तुमच्या समक्ष सांगतो.
कधीपासून चालू आहे प्रकरण?
कारण सहा महिन्यापूर्वी समीर शेखच्या संदर्भात मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की आम्हाला हा व्यक्ती विश्वासाचा वाटतो आणि आमच्या स्थानिक भागातला आहे आणि स्थानिक आहे आणि त्याचा प्रामाणिकपणा आम्हाला पुढे घेऊन चांगल्या पद्धतीचे पक्के घरं देऊ शकतात. कारण की झोपडपट्टी पुनर्वसनाच्या नावाखाली आपण पाहतो की एस आर ए माफिया निर्माण झालेला आहे पुणे शहरामध्ये.
आमच्या मार्फत तुम्हाला अ, दर्शकांना काय सांगायचं किंवा तुमच्या हे हे जे लोक आहेत जे हा व्हिडिओ पाहतील त्यांना काय सांगणार?
मी आपल्या सर्व दर्शकांना आणि जे जे कोणी हा व्हिडिओ पाहतील त्यांना एवढं सांगू इच्छितो, जर तुमची इच्छा असेल आणि तुमची पसंती ज्या व्यक्तीला असेल तर त्या व्यक्तीबरोबर प्रामाणिकपणे ठामपणे उभे राहा आणि त्याला साथ द्या. नाहीतर तुम्ही काय करताल, थोड्याफार पैशांच्या आमिषाला बळी पडताल आणि त्या पैशांच्या आमिषातून तुम्ही स्वतःच्या घराचा कुटुंबाचा घात करून घेताल. तर तुम्ही स्वतःच्या कुटुंबाचा घात करून घेऊ नका. विश्वासाने ज्या माणसावर विश्वास ठेवलेला आहे त्या माणसासोबत साथ द्या त्याला आणि तुमचं पुनर्वसनाचं प्रकरण प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण पार पाडण्यास मदत करा त्याला.
अजून कोण आहे?